मॅडम, आता आपला फर्स्ट डे लक्षात ठेवा. फर्स्ट डे आपण काय काय घेतो? लेक्चर. लेक्चर म्हणजे काय? आता समजा स्टार्टिंग हा हँडल आहे, हां, राईट साईडला टर्न करायचं आहे, राईट साईडला फिरवा, राईट साईड, हा लेफ्ट साईडला टर्न करायचं, लेफ्ट साईडला फिरवा. स्टेअरिंग फिरवताना कधी, हँडल फिरवताना कधीही डायरेक्ट फिरवू नका. म्हणजे डायरेक्ट म्हणजे कसं, आता झटका द्या बरं याला, यस, असा न फिरवता एकदम स्मूथली फिरवायचा, जेणेकरून तुम्हाला टर्न करायला काय प्रॉब्लेम येणार नाही. येस, बरोबर, त्या साईडला परफेक्ट. ओके. आणि हा जो ब्रेक आहे, हा ब्रेक आहे तो तुमचा फ्रंटचा ब्रेक असतो. शक्यतो पहिली गोष्ट तो फ्रंटचा ब्रेक प्रेस करायचा नाही. गाडी शिकवतोपर्यंत तुम्ही काय करायचा, हा ब्रेक यूज करायचा नाही फ्रंटचा. ओके, गाडी शिकल्यानंतर यूज करा. हा फ्रंटचा ब्रेक असतो का, मातीमध्ये गाडी काय होती, स्लिप व्हायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून हा ब्रेक शक्यतो यूज करू नका. लेफ्ट साईडचा ब्रेक असतो तो लक्षात ठेवा, लेफ्ट साईडचा ब्रेक यूज करायचा. ओके. आणि गाडी शिकत असताना पहिली गोष्ट मॅडम, जे तुम्ही चप्पल घालता ती चप्पल यूज करू नका. चप्पल यूज केल्याने काय होतं, गाडी शिकाऊ असता तुम्ही, जे खडी असतात, दगड असतात, ठेच लागू शकते, तुमच्या पायाला लागू शकतात. हां, आणि ज्यांची हाईट कमी आहे, आता हाईट कमी असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता तुमचा पाय पुरतोय का? नाही पुरतोय, बरोबर आहे का? हां, तो पाय तसा होतोय, इझी, काय प्रॉब्लेम नाही. हिलचे जे सँडल असतात, बूट असतात, सॉरी, बूट घालून गाडी शिका, त्यानंतर मग तुम्हाला इझिली गाडी येईल. असं नाही की हाईट कमी असल्यामुळे गाडी येत नाही, लक्षात ठेवा. ओके, या साईडला आहे ती ग्रीप आहे. ओके, ज्याच्याने गाडी काय होती, फास्ट पळती. आणि ह्या साईडला ब्रेक आहे, या साईडला ग्रीप नसती. ओके, लक्षात ठेवा. हा स्पीडोमीटर आहे, गाडी किती स्पीडने पळते, काय पळते ते दर्शवतं. ओके, हा फ्युएल मीटर आहे, गाडीत किती पेट्रोल आहे, काय पेट्रोल आहे ते दर्शवतं. ओके, या साईडला इंडिकेटर आहे, लक्षात ठेवा. ऑन केल्यानंतर इंडिकेटर, राईट साईडला टर्न करायचं आहे, राईट साईडचा इंडिकेटर इथं शो होतो, दिसतोय का? हे ब्लिंक करतंय. हा, लेफ्ट साईडचा इकडे. येस, बंद करायचं, फक्त मध्ये प्रेस करा. येस, बंद झाले, लक्षात ठेवा. ओके, आणि हा हे किलोमीटर, आतापर्यंत गाडी किती किलोमीटर पळाली ते दर्शवतो. हा स्टार्टर आहे. स्टार्टर कधी लक्षात ठेवा, आता गाडी ऑन केली, तुम्ही म्हणताल स्टार्टर बसतो, फक्त स्टार्टर ब्रेक प्रेस करा बरं, स्टार्टर फक्त प्रेस करा, ब्रेक नका प्रेस करता, नाही बसणार. ह्याला एक सिस्टीम दिलेली असते, लक्षात ठेवा. ब्रेक ज्यावेळी प्रेस करताल, ब्रेक प्रेस करा आता आणि स्टार्टर मारा, येस, लगेच स्टार्टर बसणार. म्हणून फक्त स्टार्टर मारल्याने ते होणार नाही. आता ही सिस्टीम का दिलेली आहे गाडीमध्ये तुम्हाला सांगतो मी. ही सिस्टीम का दिलेली आहे गाडीमध्ये, कारण की लहान मुलं बसले गाडीत, लहान मुलांची कसं आहे, हात एक मिनिट, लहान मुलांचा हात एवढा मोठा नसतो की ब्रेक प्रेस करता येईल, म्हणून सिस्टीम दिलेली असते कंपनी की ब्रेक प्रेस केल्यानंतर स्टार्टर बसतो, लक्षात ठेवा. ओके, समजलं इथपर्यंत? हा फर्स्ट डे असतो आपला.
यस, माहिती तुमच्या डोक्यावरती हेल्मेट कायमस्वरूपी पाहिजे. गाडी रोडवर ड्राईव्ह करत असताना, आता इथे ठीक आहे तुम्ही गाडी शिकताय म्हणून ठीक आहे, तुम्हाला ओझं वाटेल, पण रोडवर ड्राईव्ह करताना हेल्मेट, ड्रायव्हिंग लायसन्स आणि गाडीचे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याशिवाय रोडला जॉईन काय करायचं, ड्राईव्ह करायची नाही. आता इथं ठीक आहे तुम्ही गाडी शिकताय म्हणून हेल्मेटने तुम्हाला जरा ओझं वाटेल म्हणून इथं ठीक आहे, पण गाडी शिकल्यानंतर एकदा तुमचे 13-14 दिवस झाले त्यानंतर तुम्हाला काय आहे, हेल्मेट घालून ड्राईव्ह करावं लागणार, लक्षात ठेवा. ओके, आपलं लेक्चर. ओके, आता लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, गाडी लगेच तुम्ही स्टार्ट करून लगेच ग्रीप द्यायची नाही, कारण की तुम्ही नवीन असता, तुम्हाला जजमेंट येणार नाही लगेच ॲक्सिलेटरचं. ओके, ॲक्सिलेटर ब्रेकचं जजमेंट येणार नाही, म्हणून गाडी काय करा, चावी बंद करा मॅडम. येस, चावी बंद करायची, प्लेन रोडला यायचं पहिली गोष्ट. ओके, फर्स्ट आणि सेकंड डेला प्लेन रोडला या आणि गाडी पुश करा. पुश म्हणजे कशी, लक्षात ठेवा, खाली उतरून नाही, खाली उतरून पुश करायला लावली तर ती कोणाला पण येईल. ओके, जर गाडी शिकायची असेल तर दोन्ही साईडला बरोबर सीटवर बसायचं आणि सीटवरून जर पाय पुरत नसतील तर खाली उतरा. येस, आणि असं पुश करा. हा, करा पुश अशी. येस, बरोबर, right left right left right left, perfect perfect. करा पुश, करा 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 मॅडम, खूप पुश करायचं तुम्हाला, लगेचच्या लगेच तुम्हाला. हा येस, जोपर्यंत दम लागत नाही तोपर्यंत पुश करत राहावं गाडी. गाडी शिकायची ना, थोडंफार कष्ट घ्यावंच लागणार, लक्षात ठेवा. हा, करा करा पुश, परफेक्ट. थोडंसं इथं स्लोप आहे, थोडंसं चढ आहे, करा पुश, पुश करा, हेच आहे. पुश केल्याशिवाय तुम्हाला गाडी येणार नाहीये. करा करा पुश करा मॅडम, करा करा करा, जोर लावा, थोडासा जोर लावा, काही प्रॉब्लेम नाहीये. यस, बरोबर, परफेक्ट. येस येस, करा पुश, करा करा करा. येस, जोर लावून करायचं. घरी कसं जोर लावून भांडण करता तसं नवऱ्याबरोबर तसं. चला चला चला, लेफ्ट साईडनी घ्या मॅडम, लेफ्ट साईडनी या, करा पुश, पुश करा. Yes, perfect. Yes, पायाची पोझिशन एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर. करा करा पुश करा, करा मॅडम पुश. येस, त्याशिवाय नाही येणार. कसं आहे, काही पुश करायला लावतो तुम्हाला एक सांगतो, right side left side, right side left side, जेणेकरून तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, राईट साईडला बी तोल जातोय तुमचा, लेफ्ट साईडला बी तोल जातोय. मग असा तोल गेल्याने तुम्हाला गाडी हँडलिंग करता आली पाहिजे, म्हणून मी तुम्हाला पुश करायला लावते. येस, करा पुश, परफेक्ट, करा पुश, इझी. जेणेकरून असं पुश केल्याने काय होतं मॅडम माहिती आहे का, राईट साईडला जरी गाडी तुमची कलंडली तरी तुमच्या पायाने तुम्हाला हँडलिंग करता येईल, आणि लेफ्ट साईडला जरी कलंडली तरी हँडलिंग करता येईल. येस, बरोबर, परफेक्ट. बस, स्टॉप करा मॅडम. येस.